हे तिन्ही पक्ष महाविकास आघाडीमध्ये स्वार्थासाठी एकत्र झालेले पक्ष आहेत यांनी जनतेला हे भासवण्याचा फार प्रयत्न केला की आम्ही कसं महाराष्ट्राच्या विकासासाठी एक आहोत पण ते नाही प्रत्येकाला मंत्रिपद हवं होतं म्हणून एकत्र आले होते आणि जे लोक स्वार्थासाठी एकत्र येतात त्याच्यामध्ये हेवेदा हेवेदावे होणं स्वाभाविक आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा निवडणूक येईल तेव्हा मी तुम्हाला विश्वासारी सांगतो की मुख्यमंत्री कोण होणार या स्पर्धेमध्येच यांचं पूर्ण जागा वाटप रखडून जाईल असं माझं स्पष्ट मत आहे काय आहे की चमत्कार म्हणा किंवा नशीब म्हणा त्यांच्या लोकसभेमध्ये आलेल्या जागा आणि त्यावर आलेल्या यशामध्ये हे सगळे लोक वाहून गेलेले आहेत मुख्यमंत्री सोडा एक पंचवीसच्या पुढे आमदार येतील का नाही याची काळजी त्यांनी केली पाहिजे पक्षाने जागा जर ती घेतली आणि वर्षनुवर्ष संगमनेर तालुक्यामध्ये जे उमेदवार दिले जातात किंवा उमेदवार असतात ते दुर्दैवाने अनेक कारणांमुळं जनतेच्या विश्वासाला पात्र किंवा विश्वास संपादन करू शकले नाहीत तर मला असं नेहमी वाटतं की एक चांगला पर्याय जर त्या तालुक्याला दिला कारण की त्या तालुक्याची परिस्थिती पाहता लोकांना कुठल्याही प्रकारे काहीही मिळालेलं नाही काही ठराविक सत्ताधारी त्याचा लाभ घेतात पाच ते सहा कुटुंब या तालुक्यामध्ये सगळ्या अर्थकारणावर सगळ्या विकास कामांवर बसून आहेत आणि गोरगरीब माणूस मागं पडलाय पण जोपर्यंत चांगला पर्याय उपलब्ध होत पर नाही तोपर्यंत जनता देखील निर्णय घ्यायला घाबरते आणि म्हणून त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये सक्षम आणि चांगला पर्याय एक विश्वासू चेहरा जर दिला तर तिथं शंभर टक्के सत्तांतर होईल असा माझा ठाम विश्वास आहे तयारी पार चार वर्षापासून आहेत तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रचंड निधी आपण संगमनेर विधानसभेमध्ये राज्यात सरकार आल्यानंतर बजेटचे रस्ते टाकले जवळपास माझ्या मते काहीतरी शंभर कोटीच्या पुढं काहीतरी आकडा आहे आम्ही जर मग कशी मी ती चर्चा करत होतो अनेक रस्ते झालेले आहेत कधी न होणारे पूल झालेले आहेत शहरामध्ये पण अनेक उपक्रम आपण घेतले लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फार चांगलं काम लाडकी बहीण योजनेचं केलं प्रत्येक महिलेला प्रत्येक गावाजून भेटी घेतल्या तर हळूहळू परिवर्तन होईल जवळपास अठ्ठावीस ग्रामपंचायतींमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली तिथं सत्ता आलेली आहे सरपंच आपल्या बाजूने आहेत लोकांनी कौलल्याला सुरू केलं फक्त आता तो अंतपर्यंत न्यायचा एवढाच उत्तर राहिलं